मध्ये शाळेला जाण्यापूर्वी जर कुणी दगड टाकायला सांगितली की आमची इथली दगड उचलून तिकडे टाक किंवा आमचं दळण आणून दे, ही कामं मी केली, आमचं जळण फोडून दे, ही कामं केली. आणि त्यातनं 1 रुपयाचं पेन आल्यानंतर माझी बहीण जी आज मालिकांमध्ये मोठी नायिका आहे, सुभाष घईच्या एका सिरियलमध्ये तिनं काम केलेलं आहे. रवी किशन बरोबर जो अमिताभ बच्चन समजला जातो साऊथचा, भोजपुरीचा, त्याच्याबरोबर काम केलेलं आहे. 100 पेक्षा मोठ्या मालिकांमध्ये काम केलेलं आहे. अशी माझी थोरली बहीण प्रभा, माझा धाकटा भाऊ जो IT बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये सिनियर VP आहे. सर, 1 रुपयाचं पेन तिघांमध्ये आम्ही वापरलेलं आहे की तुझं लिखाण झाल्यानंतर मी मला दे, माझं लिखाण झाल्यावरती असं नंबरनं पेन वापरलेलं आहे. तर बापू कुठलीही गोष्ट खरी सांगत नाही. जेवढा तुमच्या वाट्याला संघर्ष येतो, जेवढा तुमच्या वाट्याला अपमान येतो, त्याचा तुम्ही वापर कसा करायचा, स्वतःला घडवायसाठी करायचा. आणि तुम्ही आज बाबासाहेबांनी जी डिग्री घेतली PhD Colombia विद्यापीठात जाऊन, मी शिवाजी विद्यापीठामध्ये जाऊन माझं PhD संशोधन कॅन्सर रोगावरती पूर्ण केलं. त्यामध्ये मला शासनाचे मोठे ब्रँड कोल्हापूर वगैरे पुरस्कार मिळाले. तुम्हाला सांगतोय कशासाठी, जर मी तुमच्यातून शिकून या लेवलला जाऊ शकतो तर तुम्ही सुद्धा जाऊ शकता. राजांच्या करवीर नगरीमध्ये जाऊन PhD पूर्ण करण्याचं सौभाग्य मला मिळालं. आणि आज माझ्याकडे 9 मुलं PhD करतात की मी त्यांना इथं काही मुलांनी सांगितलं की डॉक्टरपेक्षा मोठी डिग्री डॉक्टरेट, तर ते डॉक्टरेट देण्यासाठी आज मी संशोधक म्हणून, मार्गदर्शक म्हणून काम करतो. तर तुम्ही आपलं आयुष्य मोठं व्हावं. तुम्हाला सर्वांना आज शाहू महाराज जर नसते तर आपण इथं बसलो नसतो, आपण सन्मानानं जगू शकलो नसतो. म्हणून तुम्हाला सर्वांना राजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. बापूसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त बापूसाहेब, मी बऱ्याच वेळा सांगतो की जसं साहेबांनी सांगितलं तसं आंबेडकरी जनतेची मुलूक मैदानी तोफ या तालुक्यातली, म्हणजे बापूसाहेब आमचा मार्गदर्शक, शाळेचा मित्र, एक सिनियर म्हणून कायम भावासारखा सोबत राहिला आणि आजही तो आमच्याशी चर्चा करतो. कुठलाही मोठेपणा नाही. आणि बापूचा आता घराचं बांधकाम चालू आहे. पाठीमागे काही जणांनी म्हटलं की बापूला घर नाही, म्हणलं बापूला घराची गरज नाही. भीमनगर मधलं किंवा तालुक्यातलं प्रत्येक घर हे त्याचं घर आहे आणि प्रत्येक माणूस त्याचा माणूस आहे. आणि म्हणून तुमचा माझा वाढदिवस आपण एका खोलीत केक कापून साजरा करतो, पण जसं राजांचा वाढदिवस आंतरराष्ट्रीय पातळीवरती होतो, बापून जे काम केलेलं आहे, जी माणसं जोडलेली आहेत, त्यामुळे त्याच्या विविध संस्था असतील, जे विविध मित्र असतील, त्याच्यावरती प्रेम करणारी लोक आहेत, ते त्याचा वाढदिवस साजरा करतात. आणि वाढदिवसामध्ये सुद्धा तो विचार घेऊन पुढे जातोय, याबद्दल बापूचं पुन्हा एकदा कौतुक करतो. बापूला निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि माझं अध्यक्षीय मनोगत संपवतो. जय हिंद.